Pune, Nashik तसेच नगर, कल्याण या चार मुख्य शहरांना जोडणारं मध्यवर्ती ठिकाण म्हणजे आळेफाटा आणि याच आळेफाट्याच्या बस स्थानकाच्या ठिकाणी आता आपण आहोत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की आता देखील इथे प्रचंड अ, जवळजवळ सात ते आठ एसट्या इथं उभ्या आहेत. याच प्रकारे जवळजवळ सातशे ते आठशे या एसट्या इथून रोज रवाना प्रत्येक ठिकाणी होत असतात आणि याच एसट्यांमधून हजारो ते लाखोंच्या प्र- प्र- प्रमाणात अ, प्रवासी इथून प्रवास करत असतात. परंतु तुम्ही बघू शकता की या बस स्थानकाची काय अवस्था आहे. केंद्र शासन तसेच महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात निधी इथं उपलब्ध करून दिलेला आहे प्रत्येक बस स्थानकाची अवस्था ही सुधारण्यासाठी, परंतु आळेफाट्याजवळील जे काही इतर शहरं आहेत त्यांच्या बस स्थानकांच्या अवस्थेच्या तुलनेत आळेफाटा बस स्थानकाची अवस्था ही कशी आहे तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. इथे किती मोठा हा पाण्याचा खड्डा देखील आहे. नक्की खड्ड्यात बस स्थानक आहे की बस स्थानकात हा खड्डा आहे हे देखील इथं कळत नाही. अ, स्थानकात असलेला हा पाण्याचा खड्डा देखील हा खूप मोठा तर आहेच आहे, परंतु परंतु याच बरोबर असलेला हा इथे साठलेला हा कचरा तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की जसं मी म्हटलं की खड्ड्यात बस स्थानक की बस बस स्थानकात हा खड्डा, तसंच हा कचरा डेपो देखील इथं मोठ्या प्रमाणात तयार झालेला आहे. जे काही इथले स्थानिक रहिवासी आहेत ते इथं मोठ्या प्रमाणात कचरा आणून टाकतात, परंतु ह्याच कचऱ्याचा स्थानिक रहिवाशांनाच त्रास होतोय. लहान मुले असतील त्यांना त्यांच्या आरोग्यावरती देखील याचा परिणाम होतोय. तर मग याच्यासाठी प्रशासन का काही निर्णय घेत नाही हा देखील जनतेसमोर मोठा प्रश्न उभा राहिलेला आहेच आहे. आपल्यासोबत इथं काही स्थानिक रहिवासी देखील आहेत, तर या कचरा डेपो जो काही तयार झालेला आहे त्याच्याबद्दल त्यांना काय त्रास होतोय किंवा त्यांचं काय मत आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
नमस्कार, प्रकाश जाधव.
काका, तुम्ही इथे काय काम करता?
आम्ही रिक्षावाले, रे- आमच्या भरपूर रिक्षा आळ्याच्या. आता आम्ही कायम इथं रोज व्यवसाय करतोय, लोकांना बी त्रास होतोय, पण त्यातून आता कोणी ऐकतच नाही. याच्यावरती जबाबदारीने आम्ही अनेक वेळा कचरा उचलायला सांगितला, पण याच्यावरती ऍक्शन बी घेत नाही कोणी. आम्ही जर कचरा टाकणाऱ्याला बोललो तर वैयक्तिक कोण यांच्याशी भांडण करणार आणि कोण वैर करणार होत, याच्यामुळे भरपूर त्रास होतोय. आणि स्थानिक आजूबाजूले दुकानं आहे सगळे आणि वडगाववाले, आळ्यावाले, दोन्ही ग्रामपंचायतींनी की नेमकं त्यांना वाटतं हे उचलतील किंवा यांना वाटतं हे उचलतील, याच्यामध्ये आमचं मरण आहे ना. याच्यामध्ये आता अनेक रोगराई, आता अक्षरशः रिक्षावाले इथं बसतात, त्यांना खूप त्रास होते.
मग तुम्ही प्रशासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, नक्की काय केलं पाहिजे?
प्रशासनाकडून आम्हाला आता याच्यावरती कायमस्वरूपी हे उचललं जावा किंवा इथून काहीतरी सोय व्हावा त्यांनी, पण त्याच्यावर कुणीही निर्णय घेत नाही. कोणतीही ग्रामपंचायत तेवढ्यापुरतं फक्त उचलून टाकते, याच्या पलीकडे कुणीच काय निर्णय घेत नाही. रिक्षावाले आता वैयक्तिक भांडून भांडून कोणच संघ मांडणार? वैयक्तिक कुणी टाकायला आल्यानंतर बुवा त्याच्यावरती अं, म्हणजे भांडण करणार कुणाबरोबर हा प्रश्न पडतोय. तुमच्यासारखं जरी कोणी टाकून आलं, लांब उभे राहतात आणि इथूनच पिशवी ते कचऱ्याची तिथं फेकून देतात. आमचेच रिक्षावाले त्याला पिटून देतात. रिक्षावाले एखाद्या गरिबाला सांगून ते पैसे दोन रुपये देऊन तो कचरा तिकडं हटवण्यास सांगतात. आणि आता आता तुम्ही उभे राहिलेले बघा, त्याचा वास येतोय, कुठं काय होतंय. आता म, रो- साथ सुटलेली, रोग सुटलेली, ताप सुटलाय किंवा काय म्हणतो आपण त्याला, टायफॉइडची साथ सुटलेली आहे, याच्या अनेक जणांना त्याला त्रास होतोय.
आता आपल्या सोबत आहेत आळेफाटा बसस्थानकाचे कंट्रोलर. आपण त्यांच्याशी बोलून आळेफाटा बसस्थानकाची जी काही आता दुरवस्था आहे ती नेमकी काय आहे किंवा त्याच्याबद्दल त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी तक्रार केलेली आहे का याबाबत जाणून घेऊया. सर नमस्कार, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार.
आता तुम्ही बघत आहात की आपल्या या आळेफाटा बसस्थानकाची जी काही दुरवस्था आहे त्याबद्दल तुम्ही कधी लेखी तक्रार तुमच्या वरिष्ठांकडे केलेली आहे का?
हो, वरिष्ठांना याबद्दल माहिती दिलेली आणि याच्याबद्दल प्रपोजल पण मंजूर झालेले आहे का आपल्या डांबरीकरण अं, सिमेंटीकरण मंजूर झालेले आहे, पण ते आता कधी चालू करतात याच्यावर वरिष्ठ सांगतील तुम्हाला.
पण का सर? कारण की आपण बघतोय की आळेफाट्याजवळचे जे काही शहर आहेत आपले मंचर म्हणू किंवा नारायणगाव, संगमनेर या ठिकाणचे आपण बस स्थानकं बघितली तर ते त्यांच्या मोठ्या प्रमाणात निधी जो आलेला आहे शासनाकडनं त्याची मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे. तेथील जे काही रहिवासी आहेत, प्रवासी आहेत त्यांना उत्तम अशी सोय मिळते आपल्या याच्यातून. तर मग आपल्या इथे आळेफाटा जे काय आहे बस स्थानक त्याची ही अजूनपर्यंत ही अवस्था का, एवढ्या दिवस का लागलेत त्या प्रपोजलला?
नाही, आता हे पावसामुळं पण अं, थांबले असेल हे आता नारंगावलाच.
पाऊस हा प्रत्येक ठिकाणी आहे सर, तरी पण हे असं का?
हं.
तुम्हाला कधी असं वाटलं नाही का, तुम्ही जरी आज इथे कंट्रोलर आहात तरी पण मग इथून बाहेर पडल्यानंतर तुम्ही पण एक सामान्य नागरिक आहात, तुम्हाला पण इथून प्रवास करायचा आहे, तुम्ही तुमच्या खाजगी गाडीतून करा किंवा आपल्या एस टी गाडीतून करा, तुम्हाला पण त्याचा हा त्रास होतोय. तर मग एक बाकीचे जे काही सामान्य आहेत नागरिक त्यांच्या वतीने तुम्हाला कधी वाटलं नाही का तुमच्या वरिष्ठांशी अजून ह्या बाबत बोलावं किंवा लवकरात लवकर तो काही जो प्रपोजल आहे त्याचं काम लवकरात लवकर व्हावं?
चालेल ना, मी याच्याबद्दल आमच्या नारंगाबद्दल डेपो मॅनेजर यांच्याशी बोलत त्याच्याबद्दल मी.
सर दुसरा प्रश्न असा आहे की जे काही प्रवासी आहेत त्यांच्यासाठी ज्या काही इथनं बस ये जा करतात त्यांची देखील पार्किंग इथं व्यवस्थित होत नाहीये. ज्या काही अवैध गाड्या आहेत बाकीच्या त्यांची पार्किंग इथं मोठ्या प्रमाणात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काही वरिष्ठांकडे तक्रार काही नोंदवली आहे का?
हो, या तक्रारी पोलीस स्टेशनला नोंदवलेल्या वरिष्ठांना पण सांगितलेले, पोलीस पण त्यांची दखल घेतील, पण प्रवासी हे गाड्या लावून फक्त दोन मिनिटात आलो असं म्हणून जातात व परत लवकर येत नाही. त्यांना सांगून सुद्धा ते गाडी इथे लावून जातात. प्रत्येक वेळेस आपण फोटो काढतो, फोटो पाठवतो, पण तरी पण या प्रवाशांनी सुद्धा थोडी काळजी घेतली पाहिजे का आपली गाडी माणूस सोडल्यानंतर लगेच मार्गस्थ करावी.
अवैध पार्किंग सोबतच सर इथे बस स्थानकात मोठ्या प्रमाणात हा कचरा डेपो जसं काही उभा राहिलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काही तक्रार केलेली आहे का?
हो, कचरा डेपोबद्दल पण तक्रारी, पत्रव्यवहार केलेले आहेत. पत्रव्यवहार नंतर स्थानिक लोकच सर्व कचरा तिथंच आणून टाकतात. त्यांची आळ्याची गाडी येते, वडगावची गाडी येते, तरी त्यांच्या गाडीत ते कचरा टाकत नाही. फक्त आपल्या डेपोमध्ये संध्याकाळी येऊन कचरा टाकून जातात ते. तर आता आम्ही यापुढे असं करणार आहोत की आपल्याकडे सीसीटीव्ही सगळे सर्व ठिकाणी सीसीटीव्ही आहे. यात स्थानिक लोक जास्त आहे. स्थानिक लोकांना ते फुटेज तुमच्याकडे प्रसारित करून तुम्ही ते प्रसारित करावा आणि नक्कीच प्रवासी कचरा टाकतात का स्थानिक कचरा टाकतात हे त्या फुटेजमध्ये कळूनच येईल. त्याच्यामुळं स्थानिकामुळं सर्व लोकांना, प्रवाशांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना लोकांना सुद्धा त्याचा जास्तीत जास्त त्रास होतो. खास करून पावसाळ्यात त्यातून किडे वगैरे निघतात आणि त्याचा त्रास ही दुकानं, दुकानदार, स्थानिकवाले, येणारे जाणारे यांना सर्वात जास्त होतो.
आळेफाटा बस स्थानकात तयार झालेला खड्डा तसेच प्रवाशांची होणारी जी काही वाहतुकीची जी काही दुरवस्था आहे, तसेच कचरा हा जो काही मोठा प्रश्न जनतेसमोर उभा राहिलेला आहे, त्याचं प्रशासन कधी मार्गी लावेल हा जनतेसमोर मोठा प्रश्न आणि त्यांची अपेक्षा देखील आहे. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.